सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वजण विचारतात कुलकलशाची स्थापना किंवा जो इच्छा आपल्याकडं अष्टलक्ष्मी कलश घेतलाय त्याची पूजा कशी करावी. तर कुलकलश जो आहे तो तुम्ही अगदी डिशमध्ये किंवा आता मी आपल्याकडे आसन आम्ही बनवून घेतलं आहे कमळाचं म्हणून त्याच्यामध्ये ठेवणार आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये बघा अगोदर तांदूळ टाकायचे आहेत. ओम श्री कुलदैवताभ्यो नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय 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 नमः. आता हा पण प्रश्न असेल की ताई हे तांदूळ काय करायचे? तर कुलकलश बघा कोणी मंगळवारी कोणी शुक्रवारी पूजा करतं तर कोणी रोज करतं. तर बघा दोन तीन दिवसातनं किंवा शुक्रवार मंगळवार सुद्धा तुम्ही ते तांदूळ बदलून तुमच्या जेवणामध्ये किंवा प्रसादामध्ये वापरू शकता, नैवेद्यामध्ये किंवा भातसुद्धा करू शकता. हा जो कुलकलश आहे ह्याला हळदी कुंकू लावायचा आहे. आठ लक्ष्मीची नावं घेऊ शकताय किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हे सुद्धा तुम्ही नामजप करत हा अष्टलक्ष्मी कलशाची पूजा करू शकता. ह्याला हळदी कुंकू लावा, त्याचबरोबर बघा फूल अक्षदासुद्धा वाहा. तर अशा प्रकारे बघा आपल्याकडला रेखीव कोरीव कसं असतं माहिती आहे का, क्वालिटी खूप महत्त्वाची असते. आणि आमच्याकडला जो कलश आहे त्याची क्वालिटी खरंच उत्तम आहे, एकदम जाड आहे बरं का. आणि प्रत्येकालाच अष्टलक्ष्मी कलश चांदीचा घेणं शक्य होत नाही, त्यामुळे पितळेच्या कलशामध्ये सुद्धा तुम्ही अष्टलक्ष्मीची सेवा करू शकता. तर बघू शकता इथं मी तांदूळ भरलेला आहे, ह्याच्यावरती अशा प्रकारे मी कलश स्थापन करते. बघा तुम्ही पा विड्याची पानंसुद्धा टाकू शकताय. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते. ओम श्री तुळजा भवानी देव्याय नमः, कारण कुल कलश हा कुलदेवीचा असतो. ओम श्री तुळजा भवानी देव्याय नमः. ते आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. ओम श्री तुळजा भवानी देव्याय नमः. तुमची जी कुलस्वामिनी असेल त्या कुलस्वामींचा नामजप करायचा आहे. ओम श्री तुळजा भवानी देव्याय नमः. थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत. मध्ये सुद्धा माता लक्ष्मी आणि कुलस्वामिनी देवी देवतांचे पाच रत्न टाकायचे. बघा सगळ्यात मोठ्या साईजची मी गोमती आपली ही चक्र टाकते, गोमती चक्र ह्याला म्हणतात. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. त्याचं बघू शकता पिवळी कवडी एक टाकायची. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. त्यासोबत बघा एक सुपारी पण तुम्हाला टाकायची आहे, कारण प्रत्येकाचं कुल कलशाचं पूजन वेगळं असतं बरं का. पण बऱ्याच ताईंनी मला हा प्रश्न विचारला, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तशाप्रमाणे तुम्ही पण करू शकता, असं काही नाही हेच फॉलो करा. सुपारी, तसंच बघा एक रुपयाचं नाणं, त्यात बघू शकता एक मोती, दोन मोती टाकायचे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये मी खूप म्हणजे एक तीन वर्षापासून हे कमळाचं फुलच टाकते बरं का. कलशाचं माझं वेगळं आहे आणि कुंचन सेवेचं कमळ फुल वेगळं आहे. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः.
तसंच बघा एक ब्राऊन कवडी, ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः, आणि एक कमळगट्ट्याचा मणी, ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा त्याच्यामध्ये तुम्हाला एखादं फूल गुलाबाचं किंवा कुठलंही फूल पिवळं, फक्त पांढरं फूल सोडून कोणतंही फूल टाकू शकताय. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. थोडासा कापूरचं थोडीशी पावडर टाकायची तुम्हाला, कारण निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी. त्यामुळे थोडीशी बघा जवादू पावडर, आता हे आपल्याकडे मिळते बरं का, ही जवादू पावडर टाकायची तुम्हाला. असं सांग विचार कराल की ताई हे पाणी काय करायचं, हे पाणी आपल्या झाडांना घालायचं. तुळस सोडून कुठल्याही तुम्ही झाडाला कलशाचं पाणी घालू शकताय. त्याच्यावरती बघा अशा प्रकारे नारळ ठेवायचं आहे. नारळाला पण तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. ओम श्री कुलदेव ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः, ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. स्वस्तिक पण काढू शकताय, तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही त्याच्यावरती प्रतिमा काढू शकताय. झाल्यानंतर तुम्हाला दोन हळकुंड ठेवायचे आहेत बरं का. डिश असेल तर डिशमध्ये ठेवू शकताय किंवा तुम्ही ह्या कमळ आसनात पण ठेवू शकताय. बघा अशा प्रकारे दोन हळकुंड ठेवायचे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे बघा खूप सुंदर अशी कुलकलशाची पूजा झाली. तुमच्याकडे गजरा हार फुल काय असेल तुम्ही ते वाहू शकता, कारण आज गजरा आणलेला नाही आहे त्यामुळे मी वाहिलेला नाही आहे. पण तुम्ही एखादं गुलाबाचं फूल किंवा फूल हार गजरा नथ मंगळसूत्रसुद्धा अगदी तुम्ही घालू शकताय. त्यासोबत बघा एखाद्या धुपाने सुगंधी जसं की लोबान किंवा गुलाब अगरबत्ती किंवा मोगरा, मोगऱ्याच्या अगरबत्तीने वगैरे तुम्ही नक्की घरामध्ये त्यांना ओवाळा. त्याचबरोबर एखादा नैवेद्य काहीतरी गोड दाखवा, जे काही तुमच्याने शक्य असेल तो. तर अशा प्रकारे बघा कुलकलशाची आणि कुलस्वामींची सेवा कलशावरती होते. आता बऱ्याच ताईंना बघा कुलकलशाला कोंब येतो, नारळ येतो, तर ताई त्याचं काय असतं म्हणजे तुमची सेवा कुलदेवीने स्वीकारली आणि त्यापासून बघा नारळापासून एका फळापासून तुम्हाला माता लक्ष्मीने झाड दिलं, रोप दिलं, म्हणजे काय की तुमची सेवा कुलस्वामिनी कुलदैवता देवीपर्यंत पोचलेली असते. तर अशा प्रकारे बघा कुलकलशाची सेवा तुम्ही सुद्धा करा. आणि कुलकलश म्हणजे आपल्या संपूर्ण परिवाराचं संरक्षण करतो, आपल्या परिवारावरती कोणतंही संकट येऊ देत नाही, एवढी मोठी ताकद शक्ती ह्या कुलकलशात असते. त्यामुळे प्रत्येक घरात कुलकलशाची सेवा नक्की झाली पाहिजे. तर अशा प्रकारे बघा मी सुद्धा कुलकलश स्थापन करते. अगदी साधी सोपी सेवा आहे. अष्टलक्ष्मी कलश आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळतो, ऑनलाईन घेऊ शकता, शॉपला येऊ शकता. ह्या कलशाला साडी पण तुम्ही घालू शकताय, नथ पण घालू शकताय, अगदी कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा सुद्धा लावू शकताय. जशी तुम्हाला ही सेवा करणं शक्य आहे तशा प्रकारे करा. तुम्ही ह्या क कुलकलशाला कवडीची माळ नक्की घाला बरं का. कवडी म्हणजे तुळजाभवानी किंवा सर्व देवींना कवडीची माळ अतिप्रिय आहे, त्यामुळे तुम्ही न चुकता मंगळसूत्र जर नसेल तरी कवडीची माळ नक्की घाला आणि मंगळसूत्र वगैरे घातलेली चांगलीच असतात. तर अशा पक प्रकारे बघा कुलकलशाची सेवा, स्वामींची सेवा झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी छान छान सेवा करा.
आणि तुमच्या सेवेचे अनुभव कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. शॉपला या, जे जे पूजा साहित्य मूर्त्या देवदेवतेच्या हव्या त्यासाठी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर आजची अशी बघा कुलकलशाची सेवा तुम्हाला मी दाखवली आहे. आणि बऱ्याच टाईम होतं तुम्ही पूजा साहित्य दाखवता पण थोडीशी सेवा सांगा किंवा ते कशा प्रकारे पूजा करायची हे पण आम्हाला सांगा. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. इन्स्टाला swamimurtiart page आहे, त्यासोबत बघा यूट्यूबला swamimay life shital हे आपलं यूट्यूब चॅनेल आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे छानशी सेवा करू शकता.